त्यांनी लाभ घेतला, परंतु त्यांना त्यांच्याशी काही सोयसुतक नाही. तर असो, तो त्यांचा प्रश्न आहे. आज आपण सेक्युलर रिपब्लिकन फेडरेशन ऑफ इंडिया या सामाजिक संघटनेचा चौथा वर्धापन दिन या ठिकाणी साजरा करत आहोत. या प्रसंगी या कार्यक्रमाचे अध्यक्ष निवृत्त सेवानिवृत्त प्राध्यापक दादाराव पाथरे सर, माझे मित्र प्रमोदजी थोरात, ज्यांनी सर्व महिला मंडळ ज्यांनी या ठिकाणी सर्वांनी या ठिकाणी कार्यक्रमाला त्यांनी पोहोचवलं, माझे मित्र प्राध्यापक अनिलजी गवळे संघटनेचे राष्ट्रीय सचिव, त्याचप्रमाणे ॲडव्होकेट लक्ष्मीकांतजी केदारे, आमचे लोकजनशक्ती पार्टीचे जिल्हाध्यक्ष विलासजी सुलतान साहेब, माझे सर्व पदाधिकारी, सर्व माझ्या माता भगिनींनो, या ठिकाणी आता सुलतान साहेबांनी उल्लेख केला की त्या केंद्रामध्ये बसलेला जो स्वतः तडीपार व्यक्ती आहे, जो स्वतः या भारतीय संविधानाने आणि ज्या भारतीय IPC जो भारतीचा जो कायदा आहे त्या IPC code प्रमाणे त्याला संविधानाच्या त्या कायद्यानुसार त्याला तडीपार म्हणून घोषित केलं. ज्यांनी अल्पसंख्याक समुदायावर ज्याने अन्याय केला, ज्यांनी मुस्लिमांचे घरं जाळले, त्यांच्या बहुबेटीवरती अन्याय केला, असा माणूस महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना म्हणतो आंबेडकर आंबेडकर करून का तुम्हाला स्वर्ग प्राप्त होणार आहे का? तर तुला स्वर्ग काय तुला पाहिजे, तू तुझा स्वर्गात जा, आमचा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे, आम्ही बाबासाहेबांचं नाव घेणार आणि घेत राहू आणि तुला सुद्धा बाबासाहेबांचं नाव घ्यावं लागेल. का? कारण तू ज्या खुर्चीवर बसला त्या खुर्चीवर बसण्याचा तुला अधिकार दिला तो भारतीय संविधानाने, त्या संविधानाचा जनक निर्माता हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. त्याचप्रमाणे या महाराष्ट्रामध्ये या महायुतीचं जे सरकार आलेलं आहे, या महायुतीच्या सरकारामध्ये नुकतीच घडलेली परभणीची जी घटना आहे, त्या परभणीच्या घटनेमध्ये सोमनाथ सूर्यवंशी जो भीमसैनिक शहीद झालेला आहे, तर तो शहीद होणारा मुलगा हा काय कुठला क्रिमिनल नव्हता, हा काय कुठला चोर नव्हता, दरोडेखोर नव्हता, तर हा सोमनाथ सूर्यवंशी हा वकिली करणारा आणि कायद्याचं शिक्षण घेणारा विद्यार्थी होता. आणि त्याने जेव्हा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या प्रतिकृतीची परभणीमध्ये जेव्हा विटंबना झाली तेव्हा ते आंदोलन झालं, आम्ही त्याचे व्हिडिओ पाहिले, आम्ही त्याचे फोटो पाहिले. त्या आंदोलनामध्ये हा सोमनाथ सूर्यवंशी हा वही पुस्तक घेऊन सर्वांना मार्गदर्शन करून संविधानिक पद्धतीने कायद्याच्या पद्धतीने ते आंदोलन करत होता. तरी सुद्धा जेव्हा तुमच्या माझ्या बंधू भगिनींना जेव्हा कायद्याचे जे रक्षक आपण म्हणतो ते भक्षक त्यांच्यावरती लाठ्या चालवत होते, त्यांच्यावरती अन्याय करत होते, त्याचे व्हिडिओ तो बनवत असताना त्याला रागापोटी द्वेषापोटी त्याला उचलून नेलं आणि उचलून नेऊन त्याला पोलिसांनी PCR मध्ये त्याला इतकी मारहाण केली की त्या मारहाणीमुळे त्याचा नंतर न्यायालयीन कोठडीत जाऊन त्याचा मृत्यू झाला. त्या सोमनाथ सूर्यवंशी, शहीद सोमनाथ सूर्यवंशीचा जो मृत्यू झाला तो मृत्यूची जी कारवाई केली ती या देशाचा, या राज्याचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आणि त्यांनी त्याच दिवशी टीव्हीवर येऊन सांगितलं की ही कारवाई माझ्या आदेशाने झाली आणि मी पोलिसांना सांगितलं जे जे त्याच्यामध्ये तुम्हाला कॅमेरा दिसतील, फोटोमध्ये दिसतील त्यांच्यावर कारवाई करा, कारवाई निश्चित करा, ज्यांनी कायदा हातात घेतला त्यांच्यावर कारवाई निश्चित करा, परंतु तुम्हालाही एक लिमिट आहे, तुम्हालाही कायद्याचे नियम आहेत, त्या नियमात करा. तुम्हाला माझ्या बांधवाचा जीव घेण्याचा अधिकार कुणीच दिलेला नाही आणि जर तुम्ही तसं करत असाल तर मी या ठिकाणाहून, या मंचावरून या राज्याच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सांगू इच्छितो की तुम्ही फक्त पोलिसांना निलंबित करून काही होत नाही, तर जे जे पोलीस त्यांना मारहाण करून त्यांचा खून करणारे पोलीस आहेत, जे अधिकारी आहेत, त्यांना आदेश देणारे, यांच्यावरती तुम्ही सदोष मनुष्यवधाचे गुन्हे दाखल केले पाहिजेत. अन्यथा 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन या मराठवाड्याच्या क्षेत्रातून सेक्युलर रिपब्लिकन फेडरेशन या मराठवाड्याच्या आंबेडकरी विचाराचे सर्व लोक सोबत घेऊन या विभागीय आयुक्त कार्यालय जे मराठवाड्याचं केंद्र आहे, या विभागीय आयुक्त कार्यालयावरती या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रतिकात्मक प्रेत यात्रा इथून हा दीपक खिल्लारे आणि त्यांचे सहकारी काढणार आहेत. हा संदेश या मीडियाच्या माध्यमातून या देवेंद्र फडणवीस पर्यंत माझ्या बांधवांनी पोहोचवावा ही माझी विनंती आहे. का? कारण आम्ही रोजीरोटी कष्ट करून रोजीरोटी कमावणारे लोक आहोत. आम्हाला कुणाचे लाभार्थी बनण्याची इच्छा नाही. आम्ही कष्ट करून खाणारे लोक आहोत. तुम्ही जर कायद्याच्या खुर्चीवर बसलेला आहात, तुम्ही जर संविधानिक पद्धतीने बसलेला आहात, तर हे सर्व जनता तुमची आहे. कुणावर सुद्धा अन्याय तुम्ही करू नये. सर्वांना तुम्ही न्याय द्यायचं काम केलं पाहिजे. बीडची जी घटना आहे, बीडच्या घटनेमध्ये सुद्धा जो संतोष देशमुख सरपंचाचा जो मर्डर झालेला आहे त्याच्यामध्ये सुद्धा बरंच राजकारण झालेलं आहे आणि म्हणून काही मीडियाच्या ठिकाणी
असे बोधिसत्व परमपूज्य महामानव बॅरिस्टर राज्यघटनेचे प्रमुख शिल्पकार बॅरिस्टर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजे श्री शाहू महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, आंबेडकर चळवळीचे सरसेनापती माजी खासदार कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांच्या विचारांना या ठिकाणी अभिवादन करतो, वंदन करतो. या सेक्युलर रिपब्लिकन फेडरेशनच्या चौथ्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने आणि या देशातील महिला उद्धारासाठी शिक्षणाची क्रांती घडवून आणणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त मी तुम्हा सर्वांना या ठिकाणी कोटी कोटी शुभेच्छा देतो. सेक्युलर रिपब्लिकन फेडरेशनच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष समाजाला न्याय देण्याची भूमिका आपल्या संघटनेची अग्रसर राहिलेली आहे. 2020 पासून तर 2024 पर्यंत, अर्थात आजपर्यंत या संघटनेच्या माध्यमातून सबंध महाराष्ट्रातील गायरानाचा प्रश्न असेल, महाराष्ट्रात होणाऱ्या दलित अत्याचाराच्या ॲट्रॉसिटी असतील, महाराष्ट्रात या कर्मठवादी विचारसरणीच्या लोकांकडून अर्थात 2014 पासून आलेल्या या कर्मठवादी विचारच्या सरकारकडून वेळोवेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना असेल, महाराष्ट्रात घडणारे सातत्याने दलितांवरील अत्याचार असेल, महिलांवरील अत्याचार असेल, परंतु हे जे अत्याचार आहे हे गेल्या 10 वर्षापासून सातत्याने वाढत चाललेले आहे. आम्हाला प्रश्न पडतोय की जो व्यक्ती मला संरक्षण मिळालं पाहिजे, माझ्या कुटुंबाला संरक्षण मिळालं पाहिजे, आमचा राहणीमानाचा दर्जा उंचावला पाहिजे आणि या देशाचे नागरिक होऊन आम्हाला मोकळा श्वास घेता आला पाहिजे, आमच्या महिला भगिनींना रात्री बेरात्री रस्त्यावर मोकळ्यापणाने वावरता यावं, म्हणून आम्ही इलेक्शनच्या माध्यमातून, लोकशाहीने दिलेल्या मतदानाच्या माध्यमातून ज्या सरकारवर भरोसा करतो ते सरकार आम्हाला कुठं संरक्षण देत नाही. मग आम्हाला प्रश्न पडतो, जो सरकार आम्हाला संरक्षण देत नाही त्या सरकारवर आमचा आणि आमच्या लोकांचा विश्वास ठेवावा की ठेवावा असा प्रश्न आम्हाला या ठिकाणी निर्माण होतो. मग सरकार आम्हाला सांगतं की सबंध महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिक आमचा आहे.